मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंकुश आता दोन्हीही स्पर्धकांचं स्वागत करतो आणि म्हणतो, आपण आपल्या या कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये एक टास्क देखील देतो आणि त्या टास्कमध्ये नक्की कोण कोण जिंकतं ते पाहतो. तेव्हा अंकुशचं हे बोलणं ऐकताच आता संजना हळूच Anirudha ला म्हणते, तुला सांगू का Anirudha, यामध्ये टास्क कोणताही देऊ देत, कारण आपली जी प्रतिस्पर्धी आहे ना ते काही एवढे कॉन्फिडंट नाही आहे, आपण खूप कॉन्फिडंट आहोत. ती अरुंधती आपल्याला टक्कर द्यायला आली होती तर ती सुद्धा आऊट झाली. या स्पर्धेमध्ये आपणच जिंकणार मला खात्री आहे. तेव्हा Anirudha म्हणतो, उगीच ओव्हर कॉन्फिडंट राहू नकोस तू, जरा शांत राहा, उगीच ओव्हर कॉन्फिडंट राहू नकोस, कारण आजचा टास्क आपल्याला माहीतच नाही. त्यावेळी संजना म्हणते, निदान आत्ता तरी पॉझिटिव्ह बोल प्लीज, असं म्हणून ती Anirudha ला गप्प करते. मग अंकुश आता म्हणतो, आपण आपल्या स्पर्धकांना विचारू की फायनल राऊंडमध्ये आल्यानंतर त्यांना कसं वाटतंय. मग आता अगोदर तो कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टीला विचारतो. त्याचवेळी आता ते दोघेही म्हणतात, फायनल राऊंडमध्ये आल्याचा आनंदच आहे, परंतु थोडी भीती वाटतीये, कारण आज आमच्यासाठी कोणते टास्क असणार आहे, त्याचबरोबर जजेस आम्हाला काय बनवायला देणार आहे, ही भीती तर आमच्या मनात आहेच. हा अंकुश आता सर्वांना म्हणतो की कल्पना मॅडम आणि महेश सर यांच्या चेहऱ्यावर जरा आपल्याला भीती दिसतीये, परंतु Anirudha सर आणि संजना मॅडम हे दोघेही आपल्याला खूपच कॉन्फिडंट दिसत आहेत आणि त्यांचे चेहरे देखील हसरे दिसत आहेत. तेव्हा संजनाला आता अंकुश विचारतो, तुम्हाला कसं वाटतंय? मग आता संजना म्हणते, खूप छान वाटतंय, आम्ही ते कॉम्पिटिशन नाही तर अगदी एन्जॉय करायला आलो आहोत. त्यावेळी सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. मग आता अंकुश Anirudha ला विचारतो. हा Anirudha म्हणतो, कसं आहे ना, संजना खूप कॉन्फिडंट आहे, मलाही अगदी मस्त वाटतंय आणि संजनाला असं वाटतंय की आम्हीच ही कॉम्पिटिशन जिंकणार म्हणून मी पण आपला हो असं म्हणतो तिला. त्यावेळी अंकुश म्हणतो, तुमच्या दोघांचा बॉन्ड आम्ही पहिल्यापासून पाहतोय आणि Anirudha सर हे संजना मॅडमच्या शब्दाच्या बाहेर जात नाहीत. या दोघांच्या अशा या बॉन्डिंगला काय म्हणावं, प्रेम की धाक? असं म्हटल्याबरोबरच इकडे कांचन लगेच आपलं नाक मुरडते आणि म्हणते, कसला धाक? त्यावेळी संजना म्हणते, ऑब्वियसली हे प्रेमच आहे, कारण आमच्या दोघांचं बॉन्डिंग असं आहे ना, ज्या फील्डमधलं जास्त समजतं ना कुणाला त्याला दुसरा प्रतिसाद देतो, म्हणजे दुसरा चांगला फॉलो करतो. आता मला कुकिंगमधलं चांगलं जमतं ना, मग मी सांगेल तसं Anirudha करतो. तेव्हा बघूया आता तुमच्या दोघांची जोडी आज काय एक्सायटेड सुपर करतात, असं म्हणून अंकुश म्हणतो की सर्व स्पर्धकांचं पुन्हा अभिनंदन आणि आलेल्या प्रेक्षकांचं सुद्धा. त्यानंतर तो सर्वांना म्हणतो, आता स्पर्धेला सुरुवात करण्यापूर्वी आपण एक महत्त्वाची अनाउन्समेंट करणार आहोत, कारण स्पर्धेच्या शेवटच्या राऊंडमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट आहे. तेव्हा या स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच घडतंय, आज या फायनल राऊंडमध्ये 2 नाही तर 3 जोड्या भाग घेणार आहेत. आता सर्वजण एकमेकांकडे नुसते पाहू लागतात, नक्की ती तिसरी जोडी कोण असेल. त्यानंतर आता ती तिसरी जोडी आहे असं म्हणून अंकुश जरा थांबतो.
त्यावेळी आता घरातील सर्वजण तेथे येतात. यश, आरोही, अनिश, नितीन, आप्पा हे सगळेजण आता तेथे आलेले असतात. मग आता मी तिसऱ्या जोडीला बोलवले, तुम्ही तर मोर्चाच घेऊन आला आहात असं आता अंकुश हसतच म्हणतो. यश म्हणतो, आम्हाला यायला थोडा वेळच झाला असं म्हणून ते प्रेक्षकांमध्ये बसतात. मग आता तिसऱ्या जोडीचं अंकुश नाव अनाऊन्स करतो, ते म्हणजे अरुंधती केळकर आणि मिहीर शर्मा. आता असं म्हटल्याबरोबरच संजना, Anirudha, त्याचबरोबर ईशाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या तिघांचा चेहरा एका क्षणातच पडतो. तेव्हा अरुंधती मिहीरची जोडी आता तेथे येते. मग आता खूपच रागात तेथे संजना त्या दोघांकडे पाहू लागते. आप्पा खूप जोराजोरात शिट्टी वाजवत असतात कांचनसमोर आणि ईशासमोर. त्यावेळी आता कांचनला देखील जरा आनंदच झालेला असतो, कारण अरुंधती पुन्हा स्पर्धेत आलेली असते. मात्र ईशाचा चेहरा आता पडलेला असतो. त्याचवेळी आता सर्वजण जणू कल्लाच करतात, जोराजोरात त्या दोघांचं स्वागत करतात. तेव्हा मलिका मॅडम म्हणतात, अरुंधती केळकर आणि मिहीर शर्मा, तुमची जोडी खरंच प्रेक्षकांची खूप फेवरेट जोडी आहे, कारण आत्तापर्यंतच्या स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलं आहे तुमची इलिमिनेट झालेली जोडी प्रेक्षकांच्या वाईल्ड कार्डमुळे पुन्हा इकडे स्पर्धेमध्ये आली आहे. त्यानंतर समीरन सर म्हणतात, प्रेक्षकांचे तुम्हाला एवढं प्रचंड प्रेम मिळालं आहे ना, त्यामुळे त्यांच्या तुमच्याकडून आता अपेक्षा वाढल्या आहेत. अरुंधती म्हणते, मी बेस्ट अँड बेस्ट देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, अजिबात कसूर सोडणार नाही असं म्हटल्यावर सर्वजण पुन्हा एकदा तिचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतात, कौतुक करतात. त्याचवेळी आता ईशा मात्र सगळ्यांकडे रागात पाहत असते. तेव्हा Anirudha ला आता वेगळीच भीती वाटू लागते. तो म्हणतो, संजना तुला एक सांगू का, अगं ही अरुंधती मिहीर शर्माची जोडी आली आहे ना, काहीतरी वेगळंच करणार मला माहीत आहे. कारण तुला माहीत नसेल पण त्या अरुंधतीच्या चेहऱ्यावर बघ किती भलताच कॉन्फिडन्स आहे. मग आता संजना म्हणते, मला एक कळत नाही Anirudha, अरे तुला त्या अरुंधतीच्या चेहऱ्यावर एवढा कॉन्फिडन्स का दिसतो आणि माझ्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स दिसत नाही का? आज मी असं काही करणार आहे ना, तू बघ हे दोघे कसे पुढे जात आहेत ना ते मी बघतोच. त्यानंतर आता मिहीर इकडे अरुंधतीकडे पाहतो आणि तिला म्हणतो, रिलॅक्स ताई, काळजी करू नका, मी आहे. मग आता ती म्हणते, जमेल ना रे बाळा आपल्याला? मग आता तो म्हणतो, हो नक्कीच, मी आहे ना तुमच्यासोबत, नक्की जमणार तुम्हाला. नंतर आता पहिला टास्क समीरन सर आणि मलिका मॅडम हे देतात. त्यावेळी मलिका मॅडम म्हणतात की मी आता तुम्हाला काय सांगते ना ते तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं. म्हणजे पहिला टास्क तुमचा शेवटच्या फेरीतील हा असेल की पुढे यायचं, या बाउलमध्ये चिठ्ठ्या ठेवल्या आहेत, त्या बाउलमधून एक चिठ्ठी काढायची, मग आपल्या पार्टनरचं नाव येईल, कोणताही पार्टनर असेल, आणि त्या पार्टनरने चिठ्ठी काढल्यानंतर त्याच पार्टनरला आता एक पदार्थ बनवायला सांगितला जाईल आणि जो चिठ्ठी काढेल ना त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधण्यात येईल आणि मग पट्टी बांधली असली तरीही तो पदार्थ आपल्या पार्टनरने कोणता बनवला आहे ना हे आपण ओळखायचं, ते पण वासावरून. तेव्हा ठीक आहे असं आता सर्वजण म्हणतात. जरा टास्क हा अवघडच असतो. मग आता Anirudha म्हणतो, चिठ्ठी काढायला तूच जा संजना, मी जाणार नाही. संजना म्हणते, का मी नाही जाऊ शकत, तू जायचं चिठ्ठी काढायला. त्यावेळी त्या दोघांमध्येच वाद होऊ लागतात. तेव्हा Anirudha म्हणतो, या कल्पनाने काय केलं आहे काय माहीत, कारण अगं मला त्यांचे पदार्थ नाही समजणार जर ती मला पार्टनर म्हणून आली तर. प्लीज तू असं करू नकोस, तू चिठ्ठी काढायला जा. त्यावेळी आता त्या दोघांमध्येच तू तू मैं मैं सुरू होतं आणि एकमेकांवर ते दोघेही चिडू लागतात. इकडे आता कल्पना शेट्टी ही लगेच चिठ्ठी काढते, तर त्यामध्ये महेश शेट्टीचं म्हणजे तिच्या बाबांचंच नाव येतं, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि सर्वांना सांगते माझ्या बाबांचंच नाव आलं यामध्ये. तेव्हा कल्पनाच्या डोळ्यावर लगेच पट्टी बांधली जाते. तर आता महेश शेट्टी असतात तिचे बाबा, ते लगेच पुदिन्याची चटणी आणि त्याचबरोबर तुपातला डोसा बनवतात. मग आता कल्पना लगेच ते ओळखते. सर्वजण उत्सुक असतात की नक्की या दोघांचं बॉन्डिंग कसं आहे यातून समजेल आता. त्यावेळी आता ती म्हणते की बाबा तुम्ही मला लहानपणी नेहमी करून द्यायचात ना ही चटणी पुदिन्याची, त्याचबरोबर हा तुपातला डोसा, अहो मला लगेच माहीत झालं की तुम्ही नक्की काय बनवताय. तेव्हा सर्वांना या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. मग आता तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली जाते. सर्वजण म्हणतात ग्रेट वर्क. कल्पना म्हणते मला आई नाही आहे, परंतु बाबाच माझे आई आणि बाबा, कारण त्यांनी आमच्यासाठी दुसरं लग्नसुद्धा केलं नाही. अजून एक गोष्ट ती म्हणजे माझे बाबा लहानपणी नेहमी मला ही चटणी त्याचबरोबर हा डोसा बनवून द्यायचे. त्यावेळी महेश शेट्टी म्हणू लागतात की या स्पर्धेमुळे आम्हाला खूप काही मिळालं आहे, म्हणजे नाव, प्रसिद्धी, त्याचबरोबर आम्ही जिंकू की नाही हे आम्हाला माहीत नाही, परंतु या स्पर्धेमुळे एक गोष्ट तर खूप छान झाली आहे, आमच्या दोघांचा बॉन्डिंग एकदम छान झाला आहे, अजून स्ट्रॉंग झाला आहे. बापलेकीचं नातं आम्हाला अजून उमगायला लागलं आहे, समजायला लागलं आहे. चांगले मित्रमैत्रीण आम्हाला इथे मिळाले आहेत, म्हणजे ते लाड असोत किंवा अरुंधती मिहीर शर्मा, त्याचबरोबर संजना Anirudha. या स्पर्धेमुळे आम्हाला नवीन मित्रमैत्रीण भेटले. आपण प्रतिस्पर्धी आहोत असं कुणीच आम्हाला दाखवलं नाही. त्यानंतर अंकुश म्हणतो आता मिहीर शर्मा पुढे येतील आणि मग चिठ्ठी उचलतील. तेव्हा मिहीर आता पुढे येतो आणि चिठ्ठीमध्ये नाव पाहतो तर संजनाचं नाव असतं, त्यामुळे त्याला आता जरा धक्काच बसतो. मग घरातील सर्वजण आता जरा नाराज होतात, कारण संजनाचं नाव आल्यामुळे ती आता उगीच यांना हरवण्यासाठी काही पण करेल आणि मुद्दामच वेगळा पदार्थ बनवेल असा आता रागातच यश म्हणत असतो. तेव्हा अनिश म्हणतो हो ना, त्यावेळी संजनाला मात्र खूप आनंद झालेला असतो. ती आता मनातल्या मनात विचार करते, मी असा पदार्थ बनवणार आहे ना की तो या मिहीरला ओळखताच नाही आला पाहिजे, असं म्हणून ती आता मिहीरला म्हणते. मिहीर आता लगेच मागे जातो. अरुंधतीला देखील जरा धक्काच बसलेला असतो. काही वेळानंतर संजना आता लगेच पदार्थ बनवायला घेते आणि हाताला येईल ते मसाले त्यामध्ये टाकत असते. त्यावेळी आता ती काय करते ना कुणाला समजत नसतं, कारण ती मिहीरला अशी मिसगाईड करत असते. नाकासमोर मसाल्यांचा डबा सारखी सारखी घेऊन जात असते, तर त्यामध्ये खूप मसाले असतात. तेव्हा तो म्हणतो, तुम्ही दाल खिचडी बनवताय का? तरीही संजना हसते. त्यावेळी आता प्रेक्षक देखील सर्वजण म्हणत असतात, संजनाचं नक्की हे काय चाललंय? तर आता Anirudha देखील म्हणतो, ही संजना ना अशीच करत राहणार आता. आता अरुंधतीला खूप टेन्शन आलेलं असतं, आता काय करावं. मग आता संजना नक्की कोणता पदार्थ बनवतीये असं आता कांचन इकडे विचारू लागते. त्यावेळी यश म्हणतो, काय माहीत कोणता पदार्थ बनवतीये, मला तर कळतच नाहीये, मुद्दामच ही हे करतीये. ईशा म्हणते, हो संजना आंटी मुद्दामच हे करतीये, कारण मिहीरला मार्क्सच मिळणार नाही. मग बघा काय होतंय ते, संजना आंटीची ही नवीन ट्रिक आहे असं म्हणून ती आता हसते. घरातील सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. आता काही वेळानंतर संजना ही ओट्स त्या कढईमध्ये टाकते आणि अजून मसाले त्याचबरोबर चीज देखील टाकते. मिहीर म्हणतो, तुम्ही चीज टाकलंय म्हटल्यावर तुम्ही पास्ता बनवताय का? तेव्हा आता संजना मात्र गालातल्या गालात हसते. ती सारखीच आता मिहीरला मिसगाईड करत असते. तो म्हणतो, तुम्ही नक्की कोणता पदार्थ बनवताय ना तेच कळत नाहीये, कारण सर्व मसाले तुम्ही यामध्ये मिक्स केले आहेत. त्यावेळी आता इकडे यशला खूप राग येतो. तो म्हणतो, हे मिहीरला मिसगाईड करण्यासाठी चाललंय, परंतु आता संजनाचं पितळ मी उघड पाडणारच, कारण ती खूप वेड्यासारखी करते आणि मिहीर शर्मा आईने हरावं यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. त्यानंतर काही वेळाने आता काउंटडाऊन सुरू होतं. तेव्हा आता सर्वजण खूप घाबरतात, कारण मिहीरला अजूनही पदार्थ ओळखता आलेला नसतो. तेव्हा अंकुश म्हणतो, तुमचं काउंटडाऊन सुरू झालं आहे, मिहीर शर्मा सांगा आता. तेव्हा तो म्हणतो, नाही, यामध्ये खूप त्यांनी मसाले मिक्स केले आहेत आणि त्या मसाले भात किंवा बिर्याणीसुद्धा नाही आहे, त्याचबरोबर खिचडीसुद्धा नाही आहे, काही कळतच नाही आणि त्याचबरोबर त्यांनी त्यामध्ये चीज पण टाकले. संजना गालातल्या गालात हसत असते. त्यानंतर आता काउंटडाऊन सुरू होतं आणि संपतंसुद्धा, तरी मिहीरला तो पदार्थ ओळखता येत नाही. दुसरीकडे अरुंधती खूप घाबरते, काय बोलावं आता तिला सुचत नाही, कारण संजनाने तसं केलेलंच असतं. वेळानंतर आता मिहीरच्या डोळ्यावरची पट्टी काढली जाते. तो समोर पाहतो तर तिने ओट्समध्ये चीज आणि मसाले टाकलेले असतात. तेव्हा तो म्हणतो की समीरन सर, मल्लिका मॅडम वेगळंच काहीतरी बनवलं आहे, कारण ओट्समध्ये कुणी एवढे मसाले टाकत नाही, ते डाएट फूड आहे. मग आता मी डाएटसाठी बनवलंच नाही आहे, माझी माझी अशी रेसिपी वेगळी असू शकते ना, संजना म्हणते. मल्लिका मॅडम आणि त्याचबरोबर समीरन सर देखील म्हणतात आम्ही असे ओट्स कधी पाहिले नाहीत संजना मॅडम. तेव्हा ती म्हणते हे माझ्या पद्धतीचे आहेत, मी लहान मुलांसाठी हे असलं बनवते, कारण लहान मुलांना असे मसालेदार जरा पदार्थ आवडतात ना, आणि ते लाईटसुद्धा असतात, ती काही पण बरळत असते, कुणाला काही समजत नसतं. तर आता मी मसाला ओट्स यासाठी बनवले लहान मुलं खातील म्हणून, आणि नेहमी बनवते सुद्धा, असं म्हणून ती सर्वांनाच आता वेड्यात काढते. त्यावेळी आता सर्वांना तिचा खूप राग आलेला असतो. तर मिहीरकडे दुसरा ऑप्शन नसतो, कारण आता त्या टास्कचे मार्क त्याला मिळणार नसतात. तर संजना गालातल्या गालात हसत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आणि Anirudha ची आता जोडी येते. त्यावेळी आता अरुंधती मस्तपैकी धपाटे बनवते. तेव्हा Anirudha एका झटक्यातच ते ओळखतो आणि म्हणतो अरुंधतीने धपाटे बनवले आहेत ज्याची चव मी 26 वर्ष चाखतो आहे, त्याला थालीपीठसुद्धा म्हणतात. मग आता त्याने क्षणातच ओळखलेलं असतं म्हणून अंकुश विचारतो हे 26 वर्षाचं गणित काय आहे? तेव्हा Anirudha सत्य सांगतो की अरुंधती ही माझी पहिली बायको, 26 वर्षे नवरा बायको म्हणून आम्ही एकत्र काढली. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.